कोंढवा पोलीस ठाणे पुणे येथे प्रतिभा हाऊसिंग सोसायटी येथे एक इमारतीमध्ये 4 प्लॉट 3 अनोळखी आरोपी यांनी फोडल्याबाबत गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर व पोलीस निरीक्षक रौफ शेख, पोलीस निरीक्षक सूरज बेंद्रे यांनी सूचना दिल्या होत्या. सदर सूचनाप्रमाणे तपास पथक अधिकारी सह पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे व त्यांचे पथक आरोपी यांचे सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून शोध घेत असताना सदर गुन्हा हा आरोपी समीर उर्फ अल्फाज हनीफबाई शेख वय 18 वर्ष 2 महिने राहणार सय्यदनगर हडपसर पुणे व महिया उर्फ महेश काशीनाथ चव्हाण वय 19 वर्षे राहणार गाडीतळ हडपसर पुणे व विधी बालक यांनी केल्याप्रमाणे पोलीस अंमलदार राहुल थोरात, विकास मरगळे, मयूर मोरे यांनी उघड केले होते. सदर आरोपी पैकी समीर उर्फ अल्फाज हनीफबाई शेख यांनी दिनांक 14 नोव्हेंबर रोजी अटक करण्यात आली होती. त्यांच्याकडून त्यावेळी 10,000 रुपये किंवा एक होंडा कंपनीची डिओ मोटरसायकल जप्त करून हडपसर पोलीस ठाणेकडील 16/17/2024 भादवी कलम 303 प्रमाणे गुन्हा उघड करण्यात आला. वरील प्रमाणे कामगिरी हा माननीय अमितेश कुमार पोलीस आयुक्त, माननीय रंजन शर्मा सह पोलीस आयुक्त, माननीय मनोज पाटील पूर्वे प्रधीक्षक विभाग, माननीय राजकुमार शिंदे पोलीस उपायुक्त, माननीय धन्यकुमार गोडसे सह पोलीस आयुक्त वानवाडी विभाग, विनय पाटणकर वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक रौफ शेख, पोलीस निरीक्षक सूरज बेंद्रे यांच्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे सहा पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, अंमलदार अमोल हिरवे, अभिजित जाधव, गणेश चिंचकर, अभिजित रत्ना सुपळे, राहुल थोरात, राहुल रासगे, विकास मरगळे, मयूर मोरे, अक्षय शेंडगे यांनी केले आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.